यांना झालं काय? बाईट झालं सरपंच शिव महाराज बोलले ना तुम्हाला फोन?
अच्छा. हा, बोलला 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 बोलला.
हां, त्यांना सांगितलं मी. काय वाटतं तुम्हाला, असं काही त्रास वगैरे काय होते का? उलटी वगैरे काही चक्कर यासारखं? अच्छा, मग आता सर काय नाही, काही नाही का?
नाही, तर लक्षण काहीच नाही सर.
हां, मी ते बघितलं, बाईट नाही वाटत मला पण.
पण कसं आहे की थोडीशी आपली नकळत सूज आहे त्या ठिकाणी, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं आपण ब्लड टेस्ट करून घेऊ आणि ऑब्झर्वेशन ठेवू म्हणलं.
अच्छा अच्छा हां हां, अच्छा सर,
तसं 3 तास ऑलरेडी झाले, 3.5 तास.
हो ना, अच्छा,
3.5 तास कसं जे पाहिजे त्याप्रमाणे नाही आहे.
हो ना हो ना, तेच मी बघितलं.
आणि ते चावलेले कसं म्हणजे घराच्या बाहेरच चावलं, जवळ चावलं म्हणते.
अच्छा अच्छा,
मग आता काय सांगता येत नाही, मग ते काय व्हायपर आहे का काय सांगता येत नाही. कोबरा 100% नाही.
नाही ना,
कोबरा असला तर डोळ्यात काहीतरी आलं असता टोसिस वगैरे, त्याला काहीच नाही, व्यवस्थित एकदम हे आहे.
हो ना हो ना. कोणतं पहिलं झालं सर?
इथं
एक मिनिट.
इथं थोडं
आणि बाईट झाल्यावर ना दादा दोन दोन बाईट असतात माहिती की? हां, म्हणजे हां, तेच म्हणतो ना मग, बाईट झाल्यावर दोन दादा ते होतात.
एकच आहे.
म्हणजे काय थोडं मुवमेंट होणार तरी जर काय झालं असतं तर आपण केलं असतं.
हां, नाही नाही, ते त्याला रक्त पासून
का तुम्ही डोक्यातून की बाबा मला सरप चावले म्हणून, आता ते विचार करत करत तुम्ही अजून ते घाबरून जासाल, तुम्ही भरपूर घाबरू नका एकदम.
जास्त करून घाबरणारच लोक मला.
हो, विचारच करायचा नाही ते तुम्हाला तसं काही विचारच करू नका की बाईट वगैरे झाला म्हणून. पाणी वगैरे पिलं का तुम्ही? पाणी कोण आहे घरचे, कोण पाणी वगैरे पाजवा त्यांना. हां, पाणी पाजवा त्यांना, पाणी वगैरे पाजवा, काय टेन्शन नाही. असलं असतं आतापर्यंत सरांना कळालं असतं तेव्हाच काहीतरी ट्रीटमेंट सुरू केली असती तुम्हाला.
नाही, त्याला लक्षणं फार काही नाही आहे.
आहे ना?
ते त्यांना म्हणलं आपण ऑब्झर्व ठेवू, ऑब्झर्वेशनमध्ये रात्रभर ठेवू, कारण समजा स्लो पॉयझनमध्ये मन्यार बाईट असलं त्याच्यामध्ये 6-7 तास लागतात त्याला बाईटचे लक्षण,
हो ना हो ना सर, चालेल, हो ना, चालतं. मनी बाईट हो ना हो ना, मनी बाईट नाही.
म्हणणार 6 तास लागतात.
6-7 तास.
आता मी आपल्या तिथे नवोदय हॉस्पिटल आहे ना, तिथं पण दवणे सर ते त्या कमीत कमी तिथल्या तिथं जवळ होते ना टायमिंगमध्ये, तर 2-3 पेशंट मी तिथं सरांपाशी कॉमन करायचे बाईट झाले तिथे नेलं मी, समजा ट्रीटमेंट व्यवस्थित झाली तिथं आपल्या कॅनल रोडला हॉस्पिटल नवीन उघडलं.
हम्म. हम्म. हम्म.
हां, तर मग यांनी म्हणजे आम्हाला जवळ हे पडते, मी म्हणलं ठीक आहे तुम्ही इकडे या. मग शिव महाराजला कॉल केला, त्यांना तुम्हाला कॉल केला. पाणी प्या एकदम असं रिलॅक्समध्ये, ते विचारच करू नका तुम्ही की बाबा मला काय झालं म्हणून, एकदम एकदम घाबरू नका अजिबात.
हां, नाही, त्याला ॲटोमध्ये आम्ही रिलॅक्समध्येच आणल्या बोलून वगैरे.
हां, म्हणजे ते हां, कारण की त्याचा 3-3.5 तास म्हणजे ते खूप हे होतं. आतापर्यंत काहीतरी मुवमेंट सुरू झाले असते त्यांना.
अच्छा.
तुमचं नाव?
Karim Lala sir, Lala.
Karim. अच्छा.
आपण एकदा प्रसाद शिंदे आणि आपण एकदा भेट झाली आपली एकदा, कोणाला तर बाईट झालं तेव्हा मनोज मोगलेसोबत आलो मी, Sarpmitra सोबत त्यांच्याकडे.
हां. हां.
खूप दिवसाचे घाबरताल अजिबात, काय विचार करायचा नाही बरं, काय घाबरायचं नाही, काय नाही. एकदम डॉक्टर साहेबांना बोललं घरच्या वाणी आहेत म्हणलं सगळं.
हिरोळा राहते का नाही पाण्यातलं, ते हिरोळा चावलं.
दिवड दिवड
हिरोळा काहीच होणार त्याच्यात, तुम्हाला माहिती हिरोळ्यानं चेक केलं ब्लड काहीच नाही त्याच्यात.
ते रक्त कसं नाही होणार?
हे सांगतात त्यांना. अजिबात काहीच विचार करत नाही बापू हो. आम्ही ह्या ना सोबत सगळे तुमच्यासोबत, अजिबात घाबरायचं नाही. संध्याकाळपर्यंत, आता सकाळ होईपर्यंत ठेवतात त्यांनी, ट्रीटमेंट वगैरे करून सकाळी सोडून देतात. डॉक्टर साहेबांना बोललो मी. नाही, ओके सर, नॉर्मल आहे. एक
हार्टबीट तरी नॉर्मल.
आम्ही बाहेर जाणता बापू. हा, काय टेन्शन घ्यायचं नाही हो.
झोपा आरामशीर आता, काहीच नाही.
हो, काही वाटत नाही. पान दिवड म्हणतात बरं काय, बघून घ्या.
एक मिनिट. हां,
हे दिवड आहे बघा, एकदा बघायचं तर कसं दिवड.
दिवड पानदिवड
हा हा साप आहे घोणस, आपल्या मराठी भाषेत घोणस परड म्हणतात आपण. हा घोणस असे टिपके असतात बघा याच्यावर.
परडो. हां हां,
हा, हे अतिविषारी आहे. आणि हा आहे,
ये ना, ये ना.
मरे वाला है क्या करता?
हा पण घोणस साप आहे बरं का.
मरे वाला है.
हां
आणि हा नाग आपला सगळेजण ओळखतात आपल्या भारतातला नाग, अतिविषारी साप.
हां, हे
नाग या साप, नाग म्हणजे फक्त एकच फडी काढते, दुसरे साप कोणतंच काढत नाही बरं का.
हां, नागच काढते का?
आणि नागच काढते. हा, नाही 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 काढत नाही.
हे परड काढत नाही का?
आणि हा मन्यार साप, हा भारतातला अतिविषारी साप आहे.
मण्यार,
त्याच्यामध्ये विष असतो न्यूरोटॉक्सिक.
हे मण्यारमध्ये असते का?
हा मन्यारमध्ये
मग या सगळ्या हां, खरं की म्हणजे कवड्यामध्ये असतं आपण थोडंफार त्याला कवड्या नाग म्हणत.
एवढंच राहते ते, एवढंच छोटं राहते, जास्त मोठं राहत. कवड्या कवड्या अलग राहते ते.
हो करीम कवडा नाग म्हणजे
तो नाग कवड्या नाग नसते, काय नसते, कवड्या साप असते.
कवड्याचा पत्ता कवड्या.
साप होते पण एकच राहते.
हा, तो बिनविषारीच असतो. हा, तो बिनविषारी असतो.
नाही नाही, ते तर लय जरणार राहते म्हणतात ना, पटे पटे राहतात बघ अंगावर त्याच्या.